15 सप्टेंबर हा दिवस आपल्या आधुनिक जगात अभियंते आणि अभियांत्रिकीच्या कामगिरीवर प्रकाश टाकण्याची आणि अभियांत्रिकी तंत्रज्ञान आधुनिक जीवनासाठी शाश्वत विकासासाठी केंद्रस्थानी कसे आहेत याबद्दल सार्वजनिक समज सुधारण्याची संधी देते. प्रेरणादायी शुभेच्छा, संदेश आणि कोट शेअर करून देश 15 सप्टेंबर हा दिवस राष्ट्रीय अभियंता दिन म्हणून साजरा करतात. अभियांत्रिकी क्षेत्रातील प्रणेते आणि भारतरत्न प्रख्यात अभियंता मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. शहापूर येथील के के कन्सल्टन्सी यांच्या स्टाफ व तेथे प्रशिक्षण घेऊन बाहेर पडलेले विद्यार्थी यांनी के के कन्सल्टन्सी यांच्या ऑफिसमध्ये सरस्वती देवीचे व सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना सोबत घेऊन श्री बैठक हॉल, आसनगाव येथे साईट व्हिजिट करून त्यावर नितीन भोईर सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर सर्व एकत्र येऊन भविष्यात सिव्हिल इंजिनिअरच्या भूमिका काय असली पाहिजे व आपल्याकडून देशासाठी चांगले कार्य कसे घडत राहील याबद्दल चर्चासत्र केले. तसेच के के कन्सल्टन्सी ऑफिसमध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम पूर्ण करून कार्यक्रमाची सांगता केली. या कार्यक्रमाला राम जागरे सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी अभियंता दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले.
आम्ही पोझिशन घेऊन.
सर्वांना गुड आफ्टरनून.
Good afternoon.
आज इंजिनियर्स डे. आपल्या भारत देशातील पहिले अभियंता म्हणून ज्यांच्या नावाने हा इंजिनियर्स डे साजरा केला जातो, अभियंता दिन साजरा केला जातो, ते सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिन म्हणून आज आपण आपल्या सर्व भारत देशामध्ये अभियंता दिन अतिशय उत्साहामध्ये, आनंदाने साजरा केला जात आहे. त्यांनी आपल्या भारत देशामध्ये विविध ठिकाणी विविध प्रकारचे वेगवेगळे टेक्नॉलॉजी वापरून पुलांची बांधणी केली. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, भारताच्या प्रगतीमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी अशी भरीव अशी कामगिरी या अभियंता म्हणून त्यांची आहे. आणि नक्कीच या भारत देशामध्ये पहिले अभियंता म्हणून जे सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या आहेत, यांना कोणीही विसरणार नाही. आणि त्यांची देणगी म्हणून आज तुम्ही आम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे भारताच्या प्रगतीमध्ये हातभार लावत आहोत. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, आज नितीन सरांचा मी या ठिकाणी एक अभिमानाने जिथे जातो तिथे उल्लेख करतो. आता बघा, आपल्या शहापूर तालुक्यामध्ये बरीचशी अशी जे काही इंजिनियर्स आहेत, सिव्हिल इंजिनियर्स आहेत, आर्किटेक्ट इंजिनियर्स आहेत, बरोबर आहे. तर नुसते शिक्षण घेऊन आपण फक्त घरी बसलो आहे, आपल्याला प्रॅक्टिकलचं नॉलेज नाही आहे. आलं का लक्षामध्ये? तर या अभिमानाने मी सांगतो का, तर इंजिनियर नितीन सरांच्या आणि आपले कुठले किशोर सर आणि सर्व सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलं जातं.
सहकारी, सगळे सहकारी.
मी प्रशिक्षण शब्द वापरतो आणि त्या प्रशिक्षणामुळे तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे फायदा होतो. आपल्या या शहापूर तालुक्यामध्ये जर इंजिनियर्स पाहिले तर इंजिनियर्सची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, पण आपण पण त्याच्यामधले टॉप 1 झालो पाहिजे किंवा टॉप 10मध्ये आपण आलो पाहिजे, ही पण आमच्यामध्ये एक प्रकारची एक काय पाहिजे, एक आम्हाला जाणीव पाहिजे का आम्ही ना आम्ही इंजिनियर झालो आहे, पण नुसते इंजिनियर सांगितलं आणि तुम्हाला एखादा हे सांगितलं तुम्हाला काय बोलतात त्याला प्लॅन काढायला सांगितला तर तो पण तुम्हाला जमला पाहिजे ना.
प्लॅन काढून.
नुसतं तर इंजिनियर तर सगळेच होतात, पण प्लॅन जमला पाहिजे सगळ्या गोष्टी, त्या त्या क्षेत्रामधले जे ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टी तुम्हाला जमल्या पाहिजेत. आणि मग त्यासाठी तुमच्याकडे ती तशी शिकण्याची पण एक इच्छा पाहिजे, मनोमनी इच्छा पाहिजे. नुसती इच्छा नसतो तर मनोमनी इच्छा पाहिजे, तेव्हा तुम्ही घडाल, नाही अन्यथा घडणार नाही. नुसती डिग्री घेऊन काही फायदा नाही. बऱ्याच डिपार्टमेंटला आम्ही बघतोय फक्त जागा अडून कास्ट वाईज ते तिथे त्या ठिकाणी बसलेली माणसं आहेत. तर नितीन सरांना मी धन्यवाद देतो की नितीन सर, तुम्ही आपल्या या शहापूर तालुक्यातील जी काही स्थानिक मुलं आहेत त्यांना या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीचं जे काय आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं जे काही प्रशिक्षण आहे ते तुम्ही त्या ठिकाणी देताय आणि ते पण विनामूल्य देताय आणि त्याचा पण तुम्ही चांगल्या पद्धतीने फायदा घ्यावा. आणि मला असं वाटतंय का आपण गुरु आणि आपली मुलं जी काय शिष्य ना, हे जे काय गुरु शिष्याचं जे काय नातं आहे ते अतिशय वेगळ्या पद्धतीचं आहे, एक वेगळा रिस्पेक्ट आहे. कारण आम्ही पण आहोत शिक्षक, आम्हाला पण आमच्या मुलं आमच्या हाताकडून जी मुलं जातात ती मुलं जेव्हा आम्हाला विचारतात तेव्हा त्या पद्धतीने ते आमच्याशी चांगल्या पद्धतीने राहतात ना, तेव्हा आम्हाला समाधान वाटते का नाही आमची ही काहीतरी पोचपावती आहे का आम्ही पण चांगल्या पद्धतीचं काम करतोय. नक्कीच जास्त काही बोलत नाही, पण आज तुम्ही या ठिकाणी सर्व जे काही इंजिनियर्स लोक आहेत, शेवटी कुठल्याही गोष्टीमध्ये गुरु लागतोच, गुरुशिवाय ज्ञान नाही. आणि इंजिनियर्स is a magic, म्हणजे जसं एज्युकेशन is a magic तसं इंजिनियरसुद्धा आपल्या या प्रगतीमध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची जादू करतो आणि ती जादू तुमच्याकडनं व्हावी अशी मी ईश्वरचरणी या ठिकाणी आजच्या शुभदिनी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला सर्वांना मनापासून या इंजिनियर्स डेच्या किंवा या अभियंता दिनाच्या खूप खूप साऱ्या अशा जागरे परिवाराकडनं शुभेच्छा देतो आणि तुमचं येणारं जे काही आयुष्य आहे, भविष्य आहे ते उज्ज्वल राहो अशी ईश्वरचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.